आपले आमदार जे नमिता मुनरा आहेत सभागृहामध्ये नगरपंचायतीची नगरपालिका होईल असा प्रस्ताव त्यांनी मांडलेला आहे सध्या त्याची चर्चा फेसबुकवर आणि व्हॉट्सअपवर भरपूर चालू आहे त्या संदर्भात आपलं काय म्हणणं सर्वप्रथम या भागाच्या आमदार नमिता ताई यांनी विधानसभेमध्ये नगर नगर के नगरपंचायतीला नगरपालिकेचा दर्जा द्यावा हा जो प्रश्न उपस्थित केला त्याबद्दल मी केज नगरपालिकेच्या वतीनं आणि तमाम केज वाशियाच्या वतीनं आणि जलविकास परिवर्तन आघाडीच्या वतीनं त्यांचा आभार व्यक्त करतो कारण केज नगरपंचायतची नगरपालिका व्हावी आमची सगळ्यांची इच्छा आहे आणि त्यातल्या त्यात मी स्वत हायकोर्टामध्ये रीड दाखल केलेली आहे ती रीड सुद्धा अजून पेंडिंग आहे की केर नगरपाला नगरपालिकेला दिला पाहिजे आम्ही याचा ठराव पण गेल्या वेळ दिलेला आहे आणि आणखी सुद्धा काही ठराव वगैरे काही लागले तर आम्ही त्या पद्धतीनं द्यायला पूर्णपणे तयार आहोत कारण केजला नगरपंचायतीला नगरपालिकेचा दर्जा होऊन येणारी निवडणूक ही नगरपालिका म्हणून व्हावी अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे कारण आता दोन हजार अकराला जनगणना झालेली आहे रेकॉर्डली आपण फक्त तीस हजार लोकसंख्या आपली आहे आणि ऍक्च्युअली आता चाळीस हजार आपण क्रॉस केलेले आहे तर हा जो निधीतला जो फरक आहे तो सुद्धा भरून निघल आणि आपल्याला मध्ये काम करण्यासाठी सुद्धा एक चांगल्या पद्धतीचं एक निधीला वाव मिळेल आणि म्हणून आमची सगळ्यांची सुद्धा त्या पद्धतीची नगरपालिका हवी हो अशी सगळ्यांची इच्छा आहे साहेब सध्या ताई प्रश्न मांडल्याच्या नंतर भरपूर इच्छुक विविध माध्यमातून इच्छुक असल्याचे गुडघ्याला भाषण बांधून आहेत तर त्यांना आपण काय सल्ला द्या त्यांना जरा सबुरीचा सल्ला देतो कारण कसं आहे की हे नगर ग्रामपंचायतची नगरपंचायत होणार नाही ही फक्त दर्जा वाढ होणार आहे आणि दर्जा वाढ झाल्यानंतर निवडणुका हे वेळेवरच होणार आहे नगरपंचायतचे पाच वर्षाचा कालावधी पूर्ण झाल्यानंतरच जी निवडणूक येणार आहे ती नगरपंचायत ऐवजी नगरपालिका म्हणून निवडणूक होणार आहे आणि त्यावेळेस प्रभाग तयार होतील जनतेतून नगराध्यक्ष निवडला जाईल आणि त्यामुळं त्या लोकांना माझा सल्ला आहे की त्यांनी सबुरीचा सल्ला देतो आणि आणखीन पूर्ण नगरपंचायतचा काळ पूर्ण झाल्याशिवाय निवडणुका कारण हा आपला दर्जावाढ होतोय आणि दर्जावाढ झाल्यानंतर येणारी निवडणूक ही नगरपालिका म्हणून निश्चित होणार आहे <coughs> आपल्या खेळच्या नगरपंचायत सोबत ज्या की राज्यामध्ये नगरपंचायत अस्तित्वात आल्या या सर्वांची एकत्रित निवडणूक होईल का नगरपंचायतचीच होईल नगर दर्जा वाढ नाही कसं असतं ज्या ठिकाणी पंचवीस हजाराच्या पुढी लोकसंख्या गेल्यानंतर त्या ठिकाणी नगरपालिकेचा दर्जा मिळतो आता आपली आता रेकॉर्डली बघितलं तर आपण तीस हजारापर्यंत आहोत दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सुद्धा पाहिलं तर कारण आपण नगरपालिका होण्याला लायबल आहोत आता समजा उद्या उदाहरणार्थ उद् आपले हे जे शिरूर नगरपालिका नगरपंचायत असेल किंवा ही असेल तर त्यांची लोकसंख्या तेवढी नाही दहा हजार पंधरा हजारच्या आत आहे म्हणजे त्यांना नगर पालिकेचा दर्जा मिळणार नाही परंतु आपली लोकसंख्या ऑलरेडी पंचवीस हजार क्रॉस करून तीस हजाराच्या पुढीची आहे म्हणून आपल्याला नगरपंचायतची नगरपालिका शंभर टक्के होऊ शकते आणि तशा पद्धतीची शासन स्तरावर हालचाली सुरू आहे आणि आम्ही लागल ते त्यांना पाठपुरावा करायला आम्ही सुद्धा कटिबद्ध आहोत आणि लागल ते ठराव वगैरे द्यायला आम्ही सुद्धा कटिबद्ध आहोत तर आमची सुद्धा इच्छा आहे की येणारी आमचे पाच वर्ष पूर्ण झाल्यानंतर जी येणारी निवडणूक आहे ती निश्चितच नगरपालिका म्हणून व्हावी अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे म्हणून त्या पद्धतीनं केर नगरपालिका पंचायतची नगरपालिका शंभर टक्के होईल How about